बातमी जतमधून. जत तालुक्याच्या पूर्व भागातील दुष्काळी परिस्थिती लक्षात घेत जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी निगडी तलावातून पाणी उमदीच्या शिवारात सोडण्यासाठी प्रयत्न केले आणि हे पाणी उमदीच्या शिवारात येऊन पोचले आहे. निगडी बुद्रुक येथील दोड्डानाला तलाव हा म्हैसाळ योजनेतील पाण्याने पूर्ण क्षमतेने भरून सांडव्यातून पाणी गेले होते. या तलावामध्ये पाणी असल्याने जत पूर्व भागातील पासष्ट गावातील पाण्याची समस्या लक्षात घेता ह्या तलावातून पाणी सोडण्यात आले. उटगी निगडी बुद्रुक येथील दोड्डानाला तलावातून पाणी सोडण्यासाठी भाजपा जिल्हा उद्योग आघाडीचे अध्यक्ष संजय कुमार तेली यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना जत पूर्व भागातील उमदी परिसरातील पाणी टंचाई लक्षात घेता आमदार गोपीचंद पडळकरांना या गोष्टीची माहिती दिली आणि निगडी बुद्रुक येथील दोड्डानाला तलावातून उमदीच्या शिवारापर्यंत पाणी सोडण्यात आले. उमदी गावचे लोकनियुक्त सरपंच दुंडाप्पा तेली व उमदी गावातील समस्त नागरिक, शेतकरी बांधव यांच्या उपस्थितीत निगडी तलावातून पाणी उमदीच्या परिसरात सोडण्यात आले आणि हे पाणी उमदी शिवारामध्ये दाखल झाल्याने शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे.